नमस्कार मंडळी, आपल्या Ratanagiri मधील पाचव्या भागात बघणार आहोत काकांनी रुजवलेली सुवर्णबाग. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या ब्लॉगला.
समोर ते तुम्ही बघताय कलरफुल अळू, फक्त शोपीस ते खात नाही. हे पिवळी फुलं आहेत. हां, हे सर्व फुलं.
बाराही महिने फुलं असतात.
हां.
फक्त पाण्याचं व्यवस्थापन करायला लागतं.
हां,
हे बघ, वेगळ्या प्रकारचं जास्वंद आहे, वेगळ्या प्रकारचं.
हे समोर बघू शकताय पिवळे पिंक कलरचं आहे ना, पिंक कलरचं जास्वंद आहे.
हां,
इथे लाल जास्वंद आहे.
सगळे मिक्स फुलं. शोभा फुले, पिंक सदाफुली, ते सफेद सदाफुली, तिकडे गुलाब आहे.
हे बघताय ते पिंक सदाफुले. हां, आणि सफेद सदाफुली. गुलाब आले नाहीत का अजून?
हां, नाही तो तिकडे आलाय पिवळा.
हां हां हां
सगळा 6-7 प्रकारचे गुलाब आहेत.
हां
हे सगळे जास्वंद, सगळे जास्वंद.
हां, पूर्ण जास्वंद लावले,
पिंक जास्वंद दाखवला, पिंक. हे लिंबू, हां, कढीपत्ते, कढीपत्ते भरपूर झाले.
लिंबूचं लावलं. हां हां
<clears throat> इकडे कढीपत्ता विकत नाही कोणी.
हां
हे बघ, हा मोगरा, मोगरा दिसतो.
हां, मोगरा. ओके.
हां, पुढे दाखवा आपण.
हां
हे बघ, कढीपत्ता पण,
हां,
कढीपत्ता, कढीपत्ता.
कढीपत्ता. ओके, सगळीकडे कढीपत्त्याचं लावलं.
हे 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 प्राजक्ताची फुलं.
हे प्राजक्ताची. ओके.
हे बघ दिसतं,
हां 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 हां, हे बघ, हे रात्री पडतात ना ते, सडा पडतो.
हे बघ. हा, सडा पण सडा.
ओके.
हा बघ, हा पपई. इथे माकडांचा खूप त्रास आहे, त्यामुळे ते हां हां, हे अळू, हे अळू म्हणे.
हां, माकडं येतात इथे पण. हां, अळूवडीचं.
हां
ओके. हे समोर बघताय ते अळूवडीची पानं आणि हे पपईचं झाड लावलंय. आणि अजून फुलणार ना ते, ते लहान आहे.
हां, हा शोष खंडा.
हां हां
पाणी वेस्टेज होऊ नये, ते पाणी जर जमा होतं तर ते पाणी आपण झाडाला घालायचं.
हां, झालं. ओके.
हे साप आहेत, माडांना किडे असतात ना, माडांना ते किडे ह्याच्यात पकडले जातात, ह्याला सापाई म्हणतात, ते पकडले जातात.
हां हां हां
ती छोटी दिसतात ना आंब्याची छोटी, ती केसर आहे.
हां, केसर आहेत का छोटेवाले?
काय हा, केसर. ये
आणि ते काय लावलंय?
हे बेल, बेल.
बेल. ओके. हां, बेलाचं झाड आहे ते.
हा, आपण सगळं बेल दुर्वा सगळं आपल्याकडे, सगळं घराकडे,
सर्व आहे, सर्व घरात आहे, कुठे बाहेर जायची गरज नाही.
विकत आणायचं नाही.
हां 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 हां
आणि आपण शेतकरी आहोत नाही का, मग विकत नाही आणायचं, आपण पिकवायचं. हे सगळं जंगल करून टाकणार आणि झाडाच्या मुलांना टाकणार.
हां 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 हां.
आता गाई सोडल्या ना की सगळं साफ करून टाकते, मग सगळं साफ करणार.
हे काय, हे कसलं झाड आहे?
हे शमी,
शमी. ओके. हां, शमीचं झाड लावलं पण एवढी माहिती नव्हतं ते.
हा, हे शमी झाड आहे.
हे असं येतं काय त्याला?
शमीच्या गणपतीला घालतात ना?
हा, शमी झाड मिळत नाही कोणी.
हां हां.
फार हे नाही.
हां.
मुंबईत नाही लावलं मी.
हां.
हे सगळे डब्यात लावले झालं.
हां हां.
हे सगळे केसर.
हां. हे फुलं आले, फक्त फुलंच येतात काय याला?
हा, फुलं फुलं.
हे बघू शकता, हे शमीचं झाड आहे. हे गणपतीला घालतात त्यांच्या आपले पानं. आणि हे समोर छोटे छोटे बघताय, हे केसर आंबा आहे.
नाही, हे हो ह्याचं हापूस आंब्याची राहिली उरलेली.
हां हां.
उरलेली शेवटचं.
हां.
नाही.
हां.
आज आले.
हे बघू शकताय, केसर आंब्याचं झाड आहे आणि हे बघायला आले.
हे सगळे केसर.
हां. हा बघा, आंबा पडलेला आहे.
हे नाही माकडाने खाल्लेला.
माकडांनी खाल्लेला आहे. हां.
अरे वा वा.
हां, मस्त आहे एक नंबर, फ्रेश एकदम.
हे फ्रेश. तोंडाने नाही खायचं.
हां, ताजा माल.
आता हे अजून कामू लागलं ना, अजून कामू लागलं खाऊ शकतो आंबा.
हां. हां.
हे बघ फुलं खायचे बघ.
हां.
पूजेसाठी.
ते काकी फुलं काढतात पूजेसाठी.
ते मोगन वेल, मोगन वेल, मोगन कंपाऊंड असतं बघ.
कोणती? मोगनवेल. हां हां. तिथे बघू शकता, ती मोगनवेल लावली आहे काकांनी. काकींनी बघू शकता इथे गुलाबी जास्वंद काढलेले ते बघा.
गुलाबी आहे, दोन किती आहे. सफेद आहे, गुलाबी आहे, लाल आहे,
हां.
हे गुलाबी.
ओके. हां.
सफेद आहे.
सफेद जास्वंद पण आहे, हे बघू शकता.
त्यांना सगळ्यांना ड्रिपिंग सिस्टम घेणे.
कसली सिस्टम? आणि बघू शकता इथे हे पाण्यान पाईप टाकलेला आहे, ड्रिपिंग सिस्टम केलेली आहे.
सगळ्या झाडांना ठिबक म्हणतात, ठिबक.
ठिबक सिंचन.
हां, हे सगळे.
हां हां. ते पाईपाद्वारे सगळ्या झाडांना पाणी जातं.
हा फळमाशी सापळा.
कुठचा?
फळमाशी ना भारी.
हां.
आंबे मोठे आले की फळमाशांना ठोक पाडतात आणि अंडी घालतात नाही का, त्यांना पकडण्याने
हां. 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 घातलं आहे का?
फळमाशी. हे मग आतमध्ये फळमाशा मेले मग दिसतात फळमाशा आहेत ना मेले.
हां हां. हां.
त्यामध्ये एक नुवा लावलेलं असतं औषध.
हां.
हे मग हे मग त्याने अट्रॅक्ट होतात आणि आतमध्ये जाऊन मरतात असं.
औषध लावलं आहे हो. हां. हां. हां हां. ओके.
त्या असं मागे लावायला लागतं.
हां. मग असे किती लावले ते बघ, दोन.
असे ह्या मागे 7 लावले, त्यामागे 8 लावले.
हां. ओके.
सगळी जास्वंद आहे.
हां.
दिसायला छान ना.
हां.
ह्याला कातर लेकडी म्हणतात, कातर लेकडी.
कातळ निगडी.
हां, फोन चुकला ना, 5-7 पानं घ्यायची, थोडं खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आणि खायचा.
हां. आणि काय? हां हां.
फोन चुकले कायम.
पोटदुखीसाठी हे झाड आहे, बघू शकता. हे फुलं येतात का त्याला सफेद?
नाही, फक्त पानं.
पानं येतात. म्हणजे हे वालं झाड आहे ना, कातळ निगडीचं झाड आहे.
हां, कातर लेकडी.
जर पोट दुखत असेल तर त्याची 4-5 पाने खाऊन पोट बरं.
काय औषधं केमिकल काय टाकायचं?
हां हां.
केमिकल टाकायची गरज नाही.
हे पण जास्वंदी लावले ना इकडे, सगळे जास्वंदीचं वेगवेगळ्या रंगाचे जास्वंद.
सगळे जास्वंद, वेगवेगळ्या रंगाचे जास्वंद आहे. आता हे पावसात सगळे कटिंग आता वाढले ना, पावसात सगळे कटिंग करणार, मग नवीन मोहर येणार त्याला.
हां हां हां. नवीन आलं त्याला. ओके.
खूप वाढले.
हां
गेल्या वर्षी कटिंग केली नाही ना, खूप वाढले.
हां
आता हे सगळं JCB आणून सगळं क्लीन करणार.
हां.
ही माती सगळे काढून झाडा झाडा सगळं.
क्लीन करणार. हां हां हां. तुम्ही समोर बघताय गुलाबी पानाचं हे आहे रुद्राक्षाचं झाड आणि त्याला हे बघा कळ्या आलेल्या आहे. हा बघा, हे अजून लहान आहे पण अजून मोठं होणार हे झाड आणि त्याला 2-4 वर्षांनी रुद्राक्ष पण येतील. खूप छान बाग आहे, खूप मोठी बाग आहे ॲक्च्युली. आणि ते काम केलं तर पूर्ण दिवस दिवस जाणार कामाला लागलो. आणि हे बघताय ते समोर घर काकांचं आणि समोरच घराच्या बाजूलाच आहे रोड. हा रोड कुठचा काका, कुठे जाणार हा?
नाटे नाटे देवगड.
नाटे, नाटे देवगड. ओके.
हे पाण्याची सिस्टम केली असं इथे पाण्याची सगळी सिस्टम करून ठेवली.
हां हां.
नक्षत्रा,
आणि तो आहे दादा.
हे नक्षत्रा.
<laughs>
हे का कापून ठेवलं? अच्छा,
हे खाली ह्याचे बसायला.
बसायला वगैरे
आता हे कटिंग करून व्यवस्थित, आता हे सुकले ना, साल काढून टाकणार, मला पेंट करणार, पेंट.
हां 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 हां. कलर मारणार आणि नंतर बसायसाठी.
हां, आणि नंतर मग असे मसाला आणि मध्ये एक टेबल टाईप ठेवणार असं आता, म्हणजे संध्याकाळचं बसून चहा पाणी म्हणून गप्पा नैसर्गिक
हां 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 हां. नाही सर, ओके.
है ना, नॅचरल.
हां, तर आम्ही गाडी आणलेली. ही जी सफेद फुलं बघताय ही आहे चमेली, चमेलीचं झाड.
खूप सुंदर फुलं.
या फुलांचा सुगंध खूप छान आहे आणि हे मारुतीला प्रिय आहे. आणि हे कोणतं?
हे रातराणी.
हे रातराणीचं झाड आहे. आणि हे जाईजू आहे ना,
जायची सायली.
हे सब सायली. ओके.
हे ना, हे खाणे पानं
हां, खाण्याची पानं पण लावले. हां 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 हां
याचं म्हणजे होणार हे देवपूजन लागतात ना. मोरांचा आवाज, मोर.
हां हां हां
मोर आहेत, लांडोर आहेत. वरती गेला की पण ते पळतात लगेच.
हां
सकाळी लवकर उशीर ना, 5:30ला वय तर 15-16 लांडोर, 2-4 मोर इकडे फिरत असतात, ससे फिरत असतात.
हां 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 फिरत असतात का? हां हां हां.
हा मोगरा, हा मोगरा.
हे मोगऱ्याचं झाड आहे. हे बघा, फुलं आहेत अजून लहान लहान कळ्या आहेत फुलं.
लांडोर माहिती आहे ना?
हां, लाजळ. हा, माहिती आहे.
लांडोर माहिती आहे ना? अशी लावून
हो, हात लावलं की ते मिटतं.
भेटतात मला.
हे बघा, हात लाव, हे लाजळीचं झाड आहे, त्याला हात लावला की मिटतं.
लाला.
खूप छान अशी झाडं लावली आहेत काकांनी.
हा गुलाब, पिवळा गुलाब.
कोणतं? पिवळा गुलाब.
हा,
समोर जो तुम्ही बघता हा पिवळा गुलाब आहे आणि हा लाल गुलाब.
हा लाल गुलाब.
हे बघा,
हे हळदीचं, हळद, हळद ही मग हळद तिकडे.
हळदीचं. हां, इकडे पण हळद लावली आणि इथे पण हळद आहे.
हा, ती आंबे हळद म्हणतात याला.
आंबे हळद. ओके.
हा, इकडे ना पिंक आहे, इकडे व्हाईट गुलाब आहे.
हां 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 हां.
असे पानं येणार, सीझन गेला ना आता, उन्हात नाही आत, उन्हात नाही.
बस.
वृंदावन.
हां, आणि हे घर खरंच कापूर तुळस.
ही कापूर तुळस आहे. ही कापूर आहे. हा वास कापल्यासारखा येतो.
हां, ओके. हां.
थांबा, हा बघ, हे वास वास आहे. हा ना, कापूर, ह्याला कापूर तुळस म्हणतात.
हे खाल्लं तरी चालतं ना?
हो, कापूर तुळस. ही राम तुळस.
राम तुळस.
हा, राम तुळस असते, कृष्ण तुळस असते, कापूर बऱ्याच जाती आहेत.
बरंच चालते. ओके.
आता आम्हाला येऊन 9 वर्ष झाले.
हां, बागेत.
9 वर्षात सगळं तयार केले हे रस्त्यात.
हां, एंट्रीला हे दगड पेंट केलेलं आहे, म्हणजे बघू शकता समुद्राची, आपल्या नदीचे ना, समुद्र.
हे बघ. समुद्राचे. समुद्र, समुद्र मागे समुद्र आहे ना.
हां, मागे समुद्र आहे का?
आ
आणि तिकडे मोराचा आणि लांडोराचा आवाज येतोय, तुम्हाला ऐकायला येत असेल का माहिती नाही, पण इथे येतोय आवाज, बघा ऐका. लांब आहे तिकडे तो बघा. आणि इथे काकांनी शॉवर लावलाय, तर संध्याकाळी काम करून झालं की डायरेक्ट बाहेरच आंघोळ. हा बघा, हे बघा,
मोर नाहीत, लांडोर आहेत.
लांडोर आहे ते.
कुठे आहेत रे?
ते बघ तिथे.
झूम कर, झूम कर.
आणि तिथे समोर बघताय तिथे लांडोर आहेत. दिसले का तुला?
हा, थांब, कुठे?
ते बघ ना, ते बघ, ते बघ, ते झाडाच्या इथे बघ, तिथे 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 समोर. हां हां, तो दिसला काय?
त्या झाडाशी का?
मोबाईलमध्ये सोड, असं डोळ्याने तरी बघ. <laughs> दिसले?
हा, तर मित्रांनो, ते बघा, तिकडे बघू शकता तुम्ही, ते बघा लांडोर आहेत.
दिसणार नाही.
एक नंबर, एक नंबर.
हे बघ, झाडाच्या मागे गेलेत ते आता. मागचं आपण झाडं एक्सप्लोअर केली आणि आता समोरच्या जमिनीमध्ये आलोय. तर इथे पण त्यांनी बाग केली.
एक्सप्लेन करशील काय काय बघायला मिळते सकाळी आपल्याला?
बाग असं नाही, ते आंब्याची आणि काजूची बाग आहे आणि आमच्या ज्या जमिनीची बॉर्डर आहे तिकडे एक धक्का बांधला, धक्क्याच्या त्या बाजूला मोर, लांडोर आणि इतर वेगवेगळे पक्षी जे आपल्याला मुंबईत कधीच बघायला भेटत नाही, असे पक्षी मे बी दिसतील तिकडे. बघूया आपण.
बाय the way, आपला निखिल दादा.
हे सर्व आंब्याची झाडं लावलेली आहे.
झाडं, ही आंब्याची झाडं बघा.
हो,
वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत.
हापूस, केशर.
ओके, वेगवेगळ्या प्रकारची झाडं बघू शकता तुम्ही, आंब्याची झाडं पूर्ण तिथपर्यंत आहेत ते.
आणि इथे बघताय तुम्ही, हे इथून शेवटपर्यंत तिथे काजूची बाग आहे.
हे काय लावलं
अरे हे माशा ट्रॅप करण्यासाठी आहे. आतमध्ये बघ, आतमध्ये बघ, औषध लावलंय, मग त्याच्यावरती ते अट्रॅक्ट करतात.
ओ मच्छर मच्छर.
ते बघ, दिसलं?
हा, हे प्रत्येक झाडाला लावलंय. हायजंप मारली. काय बोलतो, काय पडलो आमच्या गावात.
<laughs> आणि हे तुम्ही समोर बघताय, हे सर्व आहेत करवंदाची झाडं. हे बघा, हे करवंद आलेले ते बघा. आणि हे सर्व आहेत करवंद,
आणि ही करवंदाची झाडं, हे बघा.
हे बघू शकतो.
आदित्य खातोय, खातोय का आदित्य?
काहीतरी लावलेलं आहे, कीड लागले त्याला.
कीड लागाय, दुसरे घे, दुसरी घे ना, चांगले असते.
थांबता
अरे भेंडी,
काय लागलं?
काय काय गाव आहे ना प्रॉपर.
हां,
हे बघा, बघू शकता,
ट्राय करे का?
एक नंबर करवंदाचं.
हे घे, खाऊन बघ.
बघू खाऊन, तू पण खा.
बघ, खातोय मी पण. <laughs> भरोसा नाही का? <laughs> मग तू बोललो तू पण खा, म्हणलं खा, खातोच आहे मी पण.
का असं बोलतो? ते चिक काढा ना.
अरे खा,
अरे खाऊ, खातो.
अरे थांब ना, बघ भेटून दे तरी चांगलं वाला.
तर करवंद खातोय आपण आता.
हे आता आपण करवंद खातोय.
ते करवंद खातोय आपण आता.
हे बघा, खाल्लंस? एक नंबर. हा पाहिजे.
आई शपथ, फेल आहे.
<laughs>
प्युअर प्युअर करवंद खातो आपण इथं, प्युअर करवंद.
काढू अजून?
खाल ना. नाही सर.
ती वरती मस्त आहेत पिकलेली आहे बघ, पण तिथे जायला भेटणार ना.
बघायला काय काय.
हे समोर तुम्ही बघताय हे सर्व माळरान आहे आणि ते माळरानावरती सकाळी सकाळी मोर, लांडोर आणि ससे बघायला मिळणार, पण बघायला भेटतात असं दादा बोलला, पण आता नाही भेटणार, दिसत आहे. तर आता इथे दादा नारळ फोडतोय, नारळाचं पाणी पिऊ आपण.
बरोबर.
माझ्या हातात एक नारळ आहे, नारियलवाला. कोयत्याला धार नाही वाटतं ना?
हळू जा, घरी घरीच करू.
तिकडे जाऊया घरी. घरचा कोयता जबरदस्त आहे,
प्लॅन फेल.
नाही, तिकडे करू ना.
आता आपण फोडणार घरी जाऊन नारळ. बघू शकता तुम्ही नारळाची साईज केवढी मोठी आहे. एक नंबर वाटला गावाला.
मस्त, एकदम भारी. No words, only feelings.
आणि हा समोर आहे पंप, पंपचं हे केलं त्यांनी. पंप हाऊस म्हणजे सर्व बटन आणि आहे.
इकडे पण आहे मागे ना.
मी जो बोर्ड बघताय ह्या काकांनी जे काय काय केलं आहे, काय कोणत्या दिवशी कोणती झाडं आणि लावले त्याची त्यांनी माहिती लिहिली आहे, कधी फवारणी केली ते सगळी माहिती इथे त्यांनी लिहिलेली आहे काकांनी. मागचं अंगण, त्याच्यामध्ये सगळे भाज्या आणि फळं लावले. आता इथे आता आपल्याला नारळ फोडून दाखव देणार आहे.
पण मला रेग्युलर कोयता नाही आहे.
या नारळाची साईज बघू शकता, एकदम मोठा नारळ आहे.
काय नाश्ता का?
हा.
नाश्ता करता?
हे नारळ पाणी बघू शकता, ते
ओ my God. आता हे कसं, हे बघा, पूर्ण भरून आहे नारळ.
पूर्ण भरून आहे बघा,
भारी ना?
पिऊन टाक.
नाश्ता करूया.
भारी आहे ना दादा? तू पी ना.
मी रोज पितो, तुम्ही पिया. रोज सकाळी उठला की मी पहिले तिकडे जातो.
हेच पितोस भाई? प्युअर रे दादा, एक नंबर आहे. भारी आहे ना?